साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
विजय श्रीराम पाटील.
विजय पाटील साहेब, प्रॉपर गाव?
शिरोली.
शिरोली, कोल्हापूर.
हां.
ओके. तुम्ही आमच्या समर सोशल फाउंडेशन या संस्थेकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता आणि काय आजार होता?
अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी.
म्हणजे हे जे समोर आहे ते अँटॉक्स डी व अँटॉक्स टी घेतला होता.
हां.
कशासाठी घेतला होता?
शुगरचा.
शुगरचा त्रास होता तुम्हाला. किती महिन्यापूर्वी?
3 महिन्यापूर्वी.
3 महिन्यापूर्वी किती तुमचा रिपोर्ट होता?
9.7.
9.7 हा तुमचा HbA1c होता. ओके. आणि आज 3 महिन्यानंतर परत तुम्ही रिपीट प्रोडक्ट न्यायला ऑफिसमध्ये आला आहात. सध्या तुमचा HbA1c किती आहे?
7.5.
7.5 आहे. म्हणजे जवळपास 2-1 पॉईंट HbA1c तुमचं 3 महिन्यामध्ये कमी.
कमी.
ओके. बाकी तुम्ही पथ्ये आत्ता जे मी तुम्हाला सांगितले गोड वगैरे, हे तुम्ही ॲक्च्युली फॉलो केलेच नव्हते.
केलं नाही.
अच्छा, आज तुम्हाला कळालं म्हणजे आजपासून तुम्ही सर्व पथ्ये वगैरे पण फॉलो कराल.
बरोबर.
व्यायाम तर तुम्ही रेग्युलर करतायच.
हो.
ओके. आणि आमचा सल्ला हा राहील संस्थेकडून की डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय तुम्ही गोळ्या बंद करू नाही.
नाही.
तुमचा व्यायाम, थोडंसं माइंड सेटअप व्यवस्थित ठेवणे, खाण्यापिण्यामध्ये पथ्ये फॉलो करणे जे आम्ही सांगितलेले आहेत, हा प्रोडक्टही वापरणे आणि सोबत डॉक्टरच्या गोळ्या त्याच्या सल्ल्याशिवाय बंद करायच्या एवढे तुम्ही नियम जर फॉलो केले तर निश्चित तुम्हाला या आजारामध्ये अजून रिलीफ मिळेल आणि मिळावा अशी आमची शुभेच्छा.
नाही.
धन्यवाद सर.
धन्यवाद.